एक मिनिट झालं एक मिनिट असे घोषणा केली होती त्याप्रमाणे आज तुम्ही उपोषणाला बसलाय या दरम्यान तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं का कोणाशी चर्चा झाली होती का अथवा या आंदोलनासंदर्भात कोणाशी काही बोलणं झालं होतं का नाही आंदोलनाशिवाय विषय कोणाशी बोलणं झालं नाही हे माझा ठाम निर्णय माझाच निर्णय होता की मी उपोषण करणार का आता माझ्या पतीला आता सोळा महिने उलटून गेले तरी आम्हाला न्यायाची काहीच भूमिका नाही आहे आणि आम्हाला एस आय टी सी आय टीसाठी आम्ही उपोषणाचा मार्ग निवडला आहे आपण अनेक मागणी केली होती केली होती किंवा पण त्यात काहीच आम्हाला अद्याप काहीच त्यांचा निर्णय आला नाही मग आम्हाला जोपर्यंत एसआयटी सीआयडी दाखल होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणारच नव्हतो या संदर्भात खर तर सांग सुरुवात झालेली आहे म्हणजे मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वीच अनेक स्थानिक शाखेचे जे यापूर्वीचे एसीबीचे प्रमुख होते जे अरे जे ते आता तपास करतायत आणि असं करत की की तपास सुद्धा वेगानं होत आहे त्याची काही तुम्हाला माहिती मिळते का आम्हाला त्याचा काहीच फॉलो नाही मग आम्हाला उपोषणाची काही गरज लागली असते आम्हाला फॉलो असते तर सानपसर आरोपीच्या दारात जाऊन त्यांना पकडू दिलेलं नाही मग पोलिसांना आरोपी माहिती असतील ना म्हणून तर मग ते एस आय टी सी आय डी बी दाखल करू देत नाहीत मग मात्र आम्हाला शेवट पर्याय म्हणून आम्ही उपोषणाचा पर्याय घेतला आहे आणि आम्हाला एस आय टी सी आय डी दाखल करून करूनच द्यावा लागला आज त्यांना पण या संदर्भामध्ये सुरेश दास असतील अथवा सुप्रिया सुळे असतील ते कायम तुमच्या संपर्कात आहेत अगदी तुम्ही जी मागणी करता हीच मागणी परवा मुख्यमंत्र्यांकडे स्वतः सुरेश दस यांनी सुद्धा केलेली आहे तर त्यांच्याशी सोबत तुमचं काय बोलणं झालं का सुप्रिया सुळे किंवा सुरेश दस यांच्या दस ताईनी दसाईबी दसाईबाईंनी सांगितलं होतं की उपोषण थोडंसं स्थगित करून नंतर करा तरी पण आम्हाला वाटलं काहीतरी पोलीस आम्हाला सांगतील प्रशासन काहीतरी आम्हाला माहिती देईल मग तर प्रशासन आम आम्हाला काहीच माहिती दिली नाही मग शेवटचा टोकाचा निर्णय म्हणजे आम्ही हे उपोषणाचा घेतलेला आहे नाही काहीच नाही पोलिस तर आम्हाला पहिल्यापासून हां ते जे चोरमुले सर आहेत ज्यांच्याकडे तपास दिलता आपल्या साहेबांनी नवनीत कावत साहेबांनी तेच दहा दिवस झालं ड्युटी म्हणजे रजेवर आहेत मग आम्हाला तपास कोण सांगणार साबळे सर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करीत आहेत मग तर आम्हाला त्यातून काहीच न्यायाची काहीच भूमिका नाही ना किती दिवस आम्ही आम वाट बघायची आता दीड वर्ष उलटून गेलेत ना मग आता किती दिवस आम्ही न्यायासाठी वाट बघायची चला प्रशासन देईल न्याय देईल न्याय म्हणून आम्ही बसलात त्यांच्या आशेवर मग तर प्रशासनाने इतकी आमची दिशाभूल केली आम्हाला वाटलंच नाही ना असं प्रशासन आमच्यासाठी धोका बाजू निघल म्हणून मग आता शेवटची भूमिका तर आमची उपोषणाची आहे यात तर त्यांना मान्यच करावं लागेल संपर्क नाही प्रशासनाचा आमचा कुणाचा संबंध नाही आम्ही एक सामान्य आदमीचा आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार आम्ही सामान्य होत ना आम्ही राजकीय नाहीत काही नाही आम्ही सामान्य कोण नाही देणार आम्हाला रस्त्यावर यावं लागलाय ना आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ सासू सासरे भाऊ वडील आई बहिणी सगळेच आहेत सो मात्र ताई आता नेमकं उपोषणाला सुरुवात केली जर सर्व नाही डायरेक्ट बेमुदतच आहे या पुढच्या पावल्याचं चा काहीच नाही एस आय टी सी आय स्थापन केली तरच मी इथून उठणार आहे नाहीतर मी उठणारच नाही मग माझी बॉडीच परळीला जाईल परळीला बी नाही यांना हे करावं लागेल मी सगळ्यांना सांगणार आहे ते सध्या घेऊन जाऊ नका म्हणून का तर तरी पाहिजे नाही तर मग मी तरी संपणार एवढं होणार माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ एस आय टी डी दाखल करून द्या ते माझं उपोषण आहे तोपर्यंतच नाहीतर मग मी तरी संपेल तर नाही तर मग मला तरी भेटेल दोन्हीपैकी एकच होणार आहे आता कारण मी दरवाजे ठोकून चोरमल्ली साहेबाकडे तपास देऊन महिना एक महिना चार पाच दिवस झाले चोरमल्ले साहेब त्याच्यामध्ये बारा दिवस साप्ताहिक टाकून सुट्टीवर आणि न्याय मागायचं तरी कोणाला गोआ पावत साहेबांनी डीआयस पी साहेबांकडे तपास वर्ग केला ते डीआयस पी सुट्टीवर तपास मागायचा कोणाला आय ओ आय ओ जर सुट्टीवर असल्यावर तपास होणार कसा पण पण जरी एस पी सुट्टीवर असली तरी जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं स्थानिक गुन्हे शाखेचे जे पुणे पुली, या पुलीचे पी आय होते साबेसाहेब साहेब त्यांच्या कर्वी चार जणांचं पदक स्थापन करण्यात आलं माहिती अशी मिळते की जवळपास पंधरा दिवसापासून मागच्या ते या तपासामध्ये आहेत तशी काही माहिती तुम्हाला होती साबळेसाहेब तपासात आहेत मग साब आयो आयओ नसल्यावर साबो साहेब तपासात काय करणार पदक आयओच नाही तिथं जागेवर तर तपास त्याच्यात काय करणार आय ओ असल्याच्या नंतर तपास होईल गैर गैरहजर आहे तर कुणा कुणाकडं न्याय मागायचा एस पी साहेब हे करायलेत मग ह्याच्यात आयओच गैरहजर आहे ना जो आय असतो पुण्यामध्ये तोच गैरहजर आहे तुमचा आरोप काय आहे आणि पोलीस प्रशासन तपास करत करताय त्या संदर्भात कुठं तिला सदा वाटतंय का गृहमंत्र्याकडे काय मागण्या आपल्या एकडीच एवढीच मागणी साहेबाकडे की एसआयटी आणि सी आय डी लावून द्यावा आणि ते साहेबाला निवडावं त्याच्यात पण तपास अधिकारच्या संदर्भामध्ये सुरेश दस यांनी त्यांच्याशीच भूमिका ठेवली होती अगदी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तो बदलून पाहिजे मग त्यानंतर काय घटना घडामोडी घडल्या त्यानंतर काहीच घडलं नाही ना जसं आहे तसंच आहे त्याच्यामुळं तो आज उपोषणाची बारी आली ना उपोषण करायची बारी जी आली ती आज त्याच्यामुळंच आली एस पी साहेब आज नवीन आहेत एस पी साहेब नवीन असल्यामुळं ठीक आहे त्यांना आजू जिल्ह्याची हे नाही आहे आता एस पी साहेबांनी तत्काळ हे करायला पाहिजे जर आय ओ ज्याच्याकडे तपास दिला आहे तो आय गैरहजर होतो तपास मागायचा कोणाला